नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण Akash Ani Prithvi यांच्या संदर्भातला उल्कामधील एक सुंदर असा लेख पाहणार आहोत. चला तर मग. आकाश नेहमी पृथ्वीकडे तुच्छतेने पाही. अरुणोदयाचा लाल रंग दाखवून ते पृथ्वीला विचारी, हा प्रेमाचा रंग तुझ्यापाशी कुठून असणार तो म्हणा. विविध रंगांनी नटलेले सायंकालीन मेघ दाखवून ते म्हणे, ही पहा माझी खेळणी, तुझ्यापाशी आहेत का असली? रात्री चमकणाऱ्या ताऱ्यांचा तर त्याला अतिशयच अभिमान वाटे. ते पृथ्वीला उपहासाने टोमणा मारी, तुझी फुलं आज उमलतात आणि उद्या कोमेजतात, पण ही माझी फुलं पहा, युगानुयुग रात्री फुलत आली आहेत. पृथ्वी भोळी होती, पृथ्वी भोळी होती. आकाश हा नुसता आभास आहे हे तिला ठाऊक नव्हते. तिला वाटे खरोखरच ते दिसते तसे आहे. आपलेच पाणी लुटून ते ढग बनविते आणि त्यांची खेळणी करते. पण हे उसने घेतलेले पाणी परत करताना कृतघ्नपणाने ते शिव्यांचा गडगडाट करते व विजेचे चाबूक उगारते. या गोष्टीची कल्पनाही नव्हती तिला. तिला वाटे पाणी देऊन आकाश आपल्यावरच उपकार करीत आहे. सर्व ताऱ्यांना आळशी, चैनी, कृतघ्न आकाशाचा राग आला. ते रागारागाने म्हणाले, रंगीबेरंगी ढगांचा पोशाख आणि अरुणाची मदिरा यांच्या पलीकडे दुसरं काहीच दिसतच नाही या आकाशाला. ती पृथ्वी पहा, नाहीतर पोटात आग पेटली असती तरी वाटेल तितके पाणी ती आकाशाला देते. हृदयाला धक्के बसत असले तरी पाठीवरल्या प्राणीमात्रांना ती कशी आईप्रमाणे प्रेमाने सांभाळते. एक गोड शब्द तुम्ही तिच्याशी बोला, लगेच 100 गोड शब्दांनी ती त्याची परतफेड करते. असल्या पृथ्वीला सोडून या आकाशाला चिकटून राहण्यात काय अर्थ आहे? चला, पृथ्वीवर दगड झालेले पुरवले, पण या आकाशात तारे होणे नको. एक तारा तुटला, उल्का पडली. दुसरा तारा पडला, पुन्हा उल्का पडली. भराभर तारे तुटून खाली येऊ लागले. देहाची राख रांगोळी होताना ते हसतच होते. सर्व तारे तुटून पडले. आकाशाचे सौंदर्य लोपले. ते वेडे झाले. वेडाच्या भरात त्याने खाली उडी घेतली. आकाश कोसळून पडले. ते कोसळून पडले म्हणून काहीच तोटा झाला नाही कुणाचा. उलट पृथ्वी आणि स्वर्ग यांच्यामधला आडपडदा आयता नाहीसा झाला.
ही क्रांती कुणी केली? ही क्रांती कुणी केली? त्या पहिल्या उल्केने. ही क्रांती कुणी केली? त्या पहिल्या उल्केने, त्या पहिल्या उल्केने. अशा प्रकारे खांडेकरांनी उल्का ही अतिशय सुंदरपणे रंगवलेली आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर ही खांडेकरांना स्वतः त्यांनी लिहिलेली, स्वतः आवडलेली कादंबरी तुम्ही नक्की वाचा, तुम्हालाही ती आवडेल. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अंतरंगातील मनोगतासोबत. तोपर्यंत धन्यवाद.